जर जन्म आपल्या मर्जीने होत नाही, जर मृत्यू हा देखील आपल्या मर्जीने होत नाही, मग या दोन्हींच्या मध्ये जे काही आपण जगतो ते आपल्या मर्जीने कसे होणार? देव आपल्याला जे हवं ते कधीच देत नाही, तर तेच देतो जे आपल्यासाठी योग्य असतं. आपण फक्त आपलं कर्म करत राहायचं असतं. चांगलं वाईट ते देवच आपल्याला देतो. फक्त देवावरती विश्वास ठेवायचा आणि आपलं कर्म करायचं, मग देव आपल्याला साधा काटाही टोचू देत नाही. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा ही अपयशी होण्याच्या भीतीपेक्षाही प्रबळ असली पाहिजे. मग तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. एखाद्या बाबतीत तुमचा अनावर झालेला राग हा समोरच्याला मात्र आनंद देत असतो, म्हणून तुमच्या रागावरती कंट्रोल ठेवा. कितीही राग आला तरीही तुमच्या विरोधकांना कधीही दाखवू नका, कारण त्यांना तुमचा राग पाहून वरवर नाही पण मनातून आनंदच वाटत असतो. आत्ता राहू दे, उद्या करेन, हे एक वाक्य तुम्हाला कधीच उद्याचा दिवस येऊ देत नाही आणि तुमच्यात बदलही घडू देत नाही. मातीतील ओलावा ज्याप्रमाणे झाडांची मुळं घट्ट पकडून ठेवतो, त्याचप्रमाणे माणसाच्या बोलण्यातील शब्दांचा गोडवा हा नाती घट्ट पकडून ठेवतो. आपल्या नशिबात नसलेल्या गोष्टी जोपर्यंत आपल्या हातात येत नाहीत तोपर्यंत आपल्याला मिळालेल्या हातांचा उपयोग करून त्या गोष्टी मिळवण्यासाठी धडपडायला घाबरू नका आणि कधी लाजही बाळगू नका. तेव्हाच नशिबात नसलेल्या गोष्टीही तुमच्या हातात आल्याशिवाय राहणार नाहीत. आपले अंथरूण पाहून जर पाय पसरण्याचा प्रयत्न केला तर कुणापुढे लाचार होऊन हात पसरण्याची वेळ कधीच माणसावर येत नाही. माणसाला मिळालेला अनुभव हा सर्वोत्तम शिक्षक आहे, पण या शिक्षकाची फी मात्र माणसाला कधीही न परवडणारी असते, कारण मिळालेला अनुभव हा भल्या भल्यांना चांगले आणि वाईट दिवस देखील दाखवत असतो. जी व्यक्ती तुम्हाला चांगल्या प्रकारे समजून घेते आणि वेळेला समजावून देखील सांगते, ती व्यक्ती तुम्हाला योगायोगाने नाही तर नशिबानेच मिळालेली असते. माणूस हा उपकाराची परतफेड काही अंशी करू शकतो, पण घेतलेल्या उपकाराच्या वेळेची परतफेड कधीच करता येत नाही. म्हणूनच मिळालेल्या उपकाराचे आयुष्यभर कृतज्ञ राहणे आणि त्याची जाण ठेवणे हीच त्याची खरी परतफेड असते. जीवाला जीव देणारी माणसं सोबत असली की मग दिवस वाईट असले तरीही ते चांगलेच जातात. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.